डायबिटीज असणाऱ्यांना कमजोरीसाठी MUSE therapies काय असते याबद्दल सांगा जरा.
वा, शुभांगीने अक्षरशः छान रिसर्च केलेला आहे आपल्या विषयाशी संबंधित.
टॉपिक दिल्यानंतर गुगलवर सर्च केलं की म्यूस थेरपी.
<laughs> खरंच आहे
म्यूस थेरपी म्हणजे काय सांगूया आपण. Medical urethral system for erection, त्याला म्यूस थेरपी म्हणतात. म्हणजे कोणाला द्यायची असते ही? बघा, डायबिटीस आहे आणि तुम्हाला काही कारणामुळं मेडिसिन काम नाही केलं किंवा बऱ्याचदा तुम्हाला समजा तोंडात नाही घेतलेल्या गोळ्यामुळे ॲसिडिटी झाली, सहन होत नाही, साईड इफेक्ट आहेत, कॉन्ट्राइंडिकेशन आहेत, बायपास झालेलं आहे किंवा आणखी काही दुसरा विकार आहे, अशा वेळेला एक प्रिफिल्ड प्रकारचं प्रोस्टाग्लँडिन असलेलं एक सोल्युशन इंजेक्शन असतं. ते प्रिफिल असलेलं आपल्या युरिनच्या मुखाद्वारीमध्ये सोडलं जातं आणि या प्रोस्टाग्लँडिनमुळं 10 ते 15 मिनिटाच्या आत तुम्हाला इरेक्शन येतं, कठोरता येते, तुम्हाला कॉन्टॅक्ट देखील करता येतो. पण सर्वात महत्त्वाचं, आपल्या पार्टनरला सांगा, त्यांनाही ते माहीत असावं, कारण का कॉन्टॅक्ट झाल्यानंतर हेच प्रोस्टाग्लँडिन बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीकडे जाऊ शकतात. जेव्हा एखादी लेडी प्रेग्नंट असेल तर अशा वेळेला हे कॉन्ट्राइंडिकेटेड असतं, कारण हे दिलेलं मेलचं मेडिसिन फिमेलवर देखील क्रिया करून बऱ्याचदा प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये ते बाधा देऊ शकतं. म्हणूनच तज्ज्ञांना विचारून कुठली ट्रीटमेंट घ्यायची असते.